स्मृतीस अभिवादन करून, फुले शाहू आंबेडकर यांच्या विनम्र विचारांना अभिवादन करून आज साताऱ्याच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान या अंतर्गत आयोजित केलेले या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांच्या नियोजनाअंतर्गत आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे, ते मंत्रिमंडळातील माझे वरिष्ठ सहकारी आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे नरेंद्रजी पाटील साहेब, महेशजी शिंदे, छत्रपती श्री शिवेंद्र राजे भोसले, मकरंद आबा, जयकुमारजी गोरे, दीपकजी चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमितजी कदम, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलजी कदम, शिवसेनेचे सन्मान्य जिल्हा प्रमुख पुरुषोत्तमजी जाधव, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व महायुतीचे पदाधिकारी, घटक पक्षांचे उपस्थित असणारे पदाधिकारी, सन्मान्य पत्रकार, अधिकारी, जमलेले बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वच भगिनींसाठी आजचा हा दिवस हा अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आज साताऱ्याच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये आपला हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतला सोहळा पार पडत आहे. कालच आम्ही पुण्यामध्ये याचा राज्यस्तरीय कार्यक्रम केला, पण राजे आपण हा कार्यक्रम अठरा तारखेला आयोजित केला असल्यामुळे कालच्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये आपण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय कार्यक्रम आयोजित केला, पण आज साताऱ्यामध्ये हा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम हा सोहळा आयोजित केलेला असल्यामुळे कालच्या ऐवजी आज हा सोहळा आपल्या दोघांच्या उपस्थितीमध्ये इथे पार पडत आहे. मी आपल्या सर्वच भगिनींच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री दादांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते की आपल्या सख्खे भाऊ, आपल्या सख्ख्या भावांना आपण उद्या राखी बांधणार आहोत आणि त्यांच्याकडनं आपल्याला जी काही ओवाळणी आहे ती उद्या मिळणार आहे, पण या आपल्या तीन लाडक्या भावांच्या माध्यमातून आपल्याला रक्षाबंधनची ओवाळणी ही रक्षाबंधनच्या पाच दिवस आधीपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आज सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा चौदा तारखेपासूनच आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ हा वितरित केला. साहेब, आवर्जून मला आपल्याला सांगायचंय की या सातारा जिल्ह्यामध्ये एक जुलैपासून नोंदणी सुरू केल्यापासूनच उद्दंड असा प्रतिसाद आपल्याला मिळाला आणि साधारणपणे पाच लाख एकवीस हजार पेक्षा जास्ती अर्ज हे या ठिकाणी प्राप्त झाले.
आम्ही आणि शंभूराज हे नेहमीच देसाई साहेब आम्ही संपर्कात असायचो आणि आमच्या चर्चेमध्ये नेहमीच हा विषय व्हायचा की सर्वात जास्ती ऑनलाईन नोंदणी ही सर्वात गतिमान पद्धतीने जर कुठे झाली असेल तर ती सातारा जिल्ह्यामध्ये निश्चितपणाने झाली. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही या योजनेअंतर्गत आढावा घेतला त्यावेळेला पहिल्या तीन जिल्ह्यांमध्ये नेहमीच साताऱ्याचं नाव हे आढाव्यामध्ये येत असायचं. आणि आज हा भव्य दिव्य कार्यक्रम होत असताना साधारणपणे नव्वद टक्केपेक्षा अधिक आपले डीबीटी झालेले आहेत. ज्यांचे ज्यांचे आधार सीडेड नाहीयेत, म्हणजे आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला लिंक नाहीयेत, त्याची सुद्धा प्रक्रिया इथे पालकमंत्र्यांच्या निरीक्षणाखाली गतिमान पद्धतीने सुरू आहे. आणि जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के जे लाभार्थी आहेत, ज्यांनी फॉर्म भरले होते, त्यांना आपण इथं पात्र करू शकलेलो आहोत. त्याच्यामुळे हा एक अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद आज सातारा जिल्ह्यातून मिळाला, याबद्दल मनस्वी मी जिल्हा प्रशासनाचे सुद्धा आभार मानते. माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि अनेकदा ज्या वेळेला आपल्याला सर्व्हरमध्ये किंवा पोर्टलमध्ये अडचणी येत होत्या त्यावेळेला रात्री बारा वाजल्यापासून पहाटे पाच सहा वाजेपर्यंत माझ्या या अंगणवाडी सेविका, मदतनीस असतील या त्या ठिकाणी फॉर्म भरण्याचं काम करायच्या. त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा निश्चितपणाने या योजनेअंतर्गत आपण लाभ देत आहोत. मी या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानेन की साहेब, आजपर्यंतच्या कुठल्याही शासकीय योजनेमध्ये आपण अशासकीय कर्मचाऱ्यांना समावेश करून घेतला नव्हता, पण या योजनेअंतर्गत आपण अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका ह्या यांना सुद्धा आपण लाभार्थी म्हणून या योजनेचा लाभ देत आहोत. त्यामुळे माझी अंगणवाडी सेविका ही फॉर्म सुद्धा भरून घेत आहे आणि ती त्या ठिकाणी फॉर्मची नोंदणी सुद्धा करून घेत आहे. याचबरोबर आशा सेविका असतील, ग्रामसेवक असतील, डेटा ऑपरेटर असतील, सुविधा सेवा सुविधा केंद्र असेल, यांनी सुद्धा मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी मेहनत घेतली. आणि साहेब, सुरुवातीला आपल्याकडे सगळ्यांकडे तक्रारी यायच्या की आम्हाला जॉईंट अकाउंट आहे, आमचं आमच्या पतीसोबत जॉईंट अकाउंट आहे, नवऱ्यासोबत जॉईंट अकाउंट आहे, आम्हाला पण या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. पण जाणून बुजून खऱ्या अर्थानं त्याच्या मागे एक सकारात्मक भूमिका ठेवून आपल्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली त्या महिलेचं वैयक्तिक अकाउंटच असावं ही अट आपण यासाठी ठेवली की जॉईंट अकाउंटने कदाचित तुम्हाला डीबीटीचा मेसेज आला असता, पण जिथपर्यंत तुम्ही बँकमधनं ती रक्कम विड्रॉ करायला गेला असतात तिथपर्यंत ती तुमच्या खात्यात राहिली असती का नाही, का विड्रॉ झाली असती, याची शाश्वती ही निश्चितपणाने आपल्याकडे नव्हती. म्हणून तुमच्या सगळ्या जणींच्या वैयक्तिक अकाउंटवर ही रक्कम जमा करण्याचा निर्णय हा या महायुतीच्या सरकारने घेतला.
या संदर्भातलं पुढील जे काही मार्गदर्शन मनोगत आहे ते आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करणारच आहेत. पण मी तुम्हा सगळ्याच जणींचे मनस्वी आभार मानते की उद्दंड असा प्रतिसाद आपण या योजनेला दिला आणि विरोधकांकडून लाख टीका झाल्या तरी ही योजना यशस्वी करण्यामध्ये माझ्या लाभार्थी महिला भगिनींचा सुद्धा मोलाचा वाटा आहे, कारण आपण या योजनेला प्रतिसाद दिलात आणि म्हणून आज ही योजना यशस्वीरित्या आपण पार पडू शकलो आहोत. मी शंभूराज देसाईंचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे, सन्मान्य सर्व आमदार महोदयांचे सुद्धा या निमित्ताने आभार मानेन की आजच्या या भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये आपण मला सहभागी होण्याची संधी त्या निमित्ताने दिली. कालच्या दिवसामध्ये इतका मोठा खरं तर इथं चार पाच तास पाऊस सुरू होता आणि इथे मी रात्री व्हिडिओ ज्या वेळेला बघितला तर स्टेजच्या या उजव्या बाजूलाच इतकं पाणी साचलेलं होतं, पण तरी सुद्धा आपल्या सगळ्यांची इच्छाशक्ती होती आणि या भगिनींची इच्छाशक्ती होती की या दोन भावंडांसोबत त्यांना आजचा हा दिवस साजरा करायचा होता आणि म्हणूनच हा सोहळा आज आपण यशस्वीरित्या या ठिकाणी आयोजित करू शकलो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वच जणींना मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.